शेत
खुटी निघायची नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, अजित दादाची जी दुःखद घटना झाली, दुःखद निधन झालं त्यांचं, त्यामुळे दोन दिवस मार्केट बंद होतं आणि बंद असल्या कारणाने आज ब भरपूर आवक आलेली, जवळपास सहा हजार अकराशेमध्ये आव आजची आवक झालेली मित्रांनो, ट्रॅक्टर आणि पिकअप मिळून. तर आजच्या बाजारभावामध्ये भरपूर मोठा बदल झालेला आहे आणि शेतकरी वर्ग भरपूर नाराज आहे. बाजारभाव थोडेसे खाली आलेले, त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये संतप संतप्त प्रतिक्रिया आहे शेतकऱ्या शेतकऱ्यांची आणि नाराजगी पण आहे. तर मित्रांनो, सविस्तर बाजारभाव आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला प्रतवारीनुसार बा आजचे बाजारभाव कळून जातील. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. पिकअपची तिसरी लाईन पासून सुरुवात केलेली मित्रांनो. गोल्टी काय भाव गेली गोल्टी आज?
सातशे रुपये.
सातशे. बर, सातशे रुपये तांगडीची गोल्टी. हा कांदा हो? अकराशे साठ. बर, पावती आपल्याकडे अकराशे साठ रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे, अकराशे साठ. काय म्हणता?
अजित दादा पण गेले आणि भाऊ पण खाली गेले.
बरोबर आहे, अजित दादा गेले, शेतकऱ्यांचे नेता पण गेले आणि बाजारभाव खाली गेले. बरोबर आहे. आता अकराशे साठ टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, ड्राय आणि साईज पण चांगली आहे त्याला. अकराशे साठ रुपये केवळ. काय जायले खात, काय जायले?
सव्वा तीनशे.
सव्वा तीनशे रुपये का?
हा,
बर बर. खालीचे पण भाव कमी झाले आज.
लय कमी झाले हो.
हा, आज काही परवडतच नाही शेतकऱ्यांना.
हा ना, परवडत नाही खात ना, कांदाही परवडत नाही, खात कांदाही परवडत नाही, खादाही परवडत खादाही परवडत नाही ना.
कांद्याचं कांद्याचं जाऊ द्या, कांदा.
दिलं का काढून?
बरं, ओके.
बोललो ना, गेला घेतलं ते.
भाव जास्तच डाऊन झाले आज हा?
हा ना, लय डाऊन झाले.
आवक वाढली.
अहो काढले लय कान मंडळाचे.
कुठले बाबा आपण? कान मंडळाचे का?
हा,
बरं, किती माल राहिला घरी?
तर घरी दोन तीन ट्रॅक्टर भरला अजून चांगला.
चांगला हा ना.
हा,
बरं, आणि किती वावरातले कांदे?
आता एक एकर राहिले.
एक एकर.
हा,
बरं बरं, ओके. किती ॲव्हरेज किती निघाले एकरात? किती निघाले कांदे?
आवर आता तीन एक ट्रॅक्टर भरतील.
तीन एक ट्रॅक्टर एकरात चांगले.
हा हा, बरे मग आता काय बरेच म्हणायचे आता काय
बरं बरं, ओके.
कांद्याचे भाव वाढते का नाही भाऊनी?
हा, या असं चालू असल्यावर काय वाढणार
कांद्याचे भाव
काय भाव वाढते.
आहे <laughs> शेत?
हा ना,
खुटी निघायची नाही.
<laughs>
<laughs>
सरकार
अवघड आहे.
बाद
आहे ना,
मोदी
झालं आता काय.
शेतकऱ्याच्या भरोश्यावर नाही.
सरकारने चांगली खुशी ठोकली बरं का आता.
हा,
मोदी सरकारने खुशी ठोकली आणि शेतकऱ्याच्या.
आपले किती गेले? अकराशे रुपये. बघू, आडगावचा माल आहे, अकराशे रुपये. ओके, चांदवड. ओके, अकराशे रुपये. काय गेले हो कांदे?
बारा सव्वीस.
बाराशे सव्वीस. सुपर क्वालिटी मित्रांनो, साईज कलर सर्व चांगले. बाराशे सव्वीस. कुठला कांदा? रेडगाव. आपले किती गेले माऊली?
तेराशे चौदा.
तेराशे चौदा. कुठला कांदा?
चांगली.
तांगडी तेराशे चौदा जायले. बियाणं कोणतं हो याचं? घरगुती का? बर. तेराशे चौदा पर माल आहे, तेराशे चौदा रुपये फक्त. ओके. किती गेले आपली? सातशे का? बर. आणि किती गेले मित्र हे तुझे? सातशे चौदा. बर. गुलटीचे ती छे सौ रुपया.
छह सौ रुपया. तीन दिवसापासून भरून ठेवली होती गाडी.
<laughs> हा ना, अजित दादाच्या एक्झिट मुळे थोडस प्लॅनिंग चुकलं बुवा. <laughs> काय हो गेले?
हजार.
हजार रुपये. एक हजार एक. हे उन्हाळे
जैताण्याचं कांदा आहे.
लाल आहे हो, लाल.
तेच तर म्हटलं.
शिक्का मार, शिक्का मार.
<laughs> नाही नाही, लाल आहे लाल.
उंडाव नाही हो, लाल आहे.
किती गेले? एक हजार ना फक्त?
एक हजार एक रुपये गेले मालक. निजामपूर जैताण्याचे कांदे.
बर, एक हजार एक रुपये. एवढ्या लांबून आणि एवढाच भाव भेटला.
मग आता काय करायचं? दोन दिवसापासून गाडी इथं उभी होती.
हा हा ना. गेले माऊली आज किती गेले? चौदाशे साठ का? बर. कातरणीचा माल आहे चौदाशे बावन्न, चौदा बावन्न. सुपर क्वालिटी, काहीच भाव नाही भेटला आज तर. हा, चौदाशे बावन्न. कांदा एवढा भारी आहे ना, सुपर आहे एकदम. पूर्ण पीक फुका फुकटच म्हटलं तरी काय हरकत नाही का. हा मग काय तर, एवढे सुपर क्वालिटी आहे. चौदाशे बावन्न रुपये गेलाय फक्त. सर्व एक साईज साईज माल आहे, ड्राय आहे, डबल पत्ती कांदा आहे, ड्राय माल आहे एकदम. तरी चौदाशे बावन्न, काहीच बाजार भाव नाही. काय गेले हो आपले?
तेरा पंचेचाळीस.
तेराशे पंचेचाळीस.
आहे अजून डाऊनच झाला मार्केट.
बरं, तेराशे पंचेचाळीस डाऊनच झालं आज. म्हणजे दोन दिवसांमुळं ती आवक थांबली, आज आवक वाढली आणि बाजार भाव खूप खाली गेले हो. तेराशे पंचेचाळीस. माऊली आपली किती गेली? बारा एक्क्याण्णव. कातरणीचेच का? बर, बारा एक्क्याण्णव. One thousand two hundred ninety one rupees per quintal. बाराशे एक्क्याण्णव. बियाणं हो ये नारळी का? बरं, ओके. किती गेले हे?
चौदा एक्कावन्न.
चौदा एक्कावन्न. बर. One thousand four hundred fifty one rupees. Super quality मित्रांनो. कातरणीचा माल आहे, चौदाशे एक्कावन्न रुपये फक्त. चौदाशे एक्कावन्न. एवढा भारी माल आहे, पूर्ण गाडीमध्ये एकसारखा माल आहे.
तेराशे बावन्न.
तेरा बावन्न. बर, तेराशे बावन्न. कातरणीचाच माल आहे मित्रांनो. बाबा किती गेले कांदे?
तेरा साठच गेले आज.
तेराशे साठी आहे का?
ही आपली तेरा ऐंशी.
हे तेरा ऐंशी का? बरं बरं बरं. कातरणीचेच तेरा ऐंशी. सुपर क्वालिटी, साईज सर्व चांगलं आहे, पण आज बाजार भाव खूप नाराज केला शेतकऱ्यांना, कमी झाले.
कमी झाले भाव.
आपले किती गेले माऊली?
चौदा बावन्न.
चौदाशे बावन्न. बर. One thousand four hundred fifty two. कातरणीचा माल आहे. काय परवडतं का या सीझनला तुम्हाला?
नाही हो, शंभर शंभर कमी होत्या दररोज.
परवडलंय का नाही? दररोज शंभर ना कमी होत आहे. बरोबर आहे, अवघड आहे परिस्थिती. त्यात दोन दिवस बंद असल्यामुळं आज आवक वाढली, गोंधळ झाला, आज मार्केट डाऊनच झालं.
बंद असल्यामुळे गोंधळ होतो. हा.
गर्दी जास्त झालेली. बरोबर. आपलं आहे का? सव्वा आठशे उलटी. ओके. आपले एक हजार ऐंशी.
एक हजार.
बघू पावती. One thousand eighty rupees per quintal. Average quality माल आहे मित्रांनो. एक हजार ऐंशी रुपये. अकरा नव्याण्णव. बर, अकराशे नव्याण्णव रुपये. क्रॅश हो गया आज, क्रॅश झाला आज मार्केट. अकरा नव्याण्णव. का काय का हो? किती गेले?
तेराशे गेले.
तेराशे. कुठला कांदा आपला? तळेगाव. बर, तेराशे रुपये जाईल. सुपर क्वालिटी मित्रांनो, ड्राय माल आहे. तेराशे रुपये रेट भेटलेला आज.
कमी झाली ना, मार्केट लई डाऊन झालं.
कमी झाले ना आज मार्केट कमी. हम्म सगळे शेतकरी नाराज आहे आज. बघू पुढं.
काय राहतो याच्यात, काय राहतो याच्यात?
हा बरोबर आहे, काहीच नाही ना. मजूर एवढ्या महाग झाल्या, सहा सहा ए, बारा बारा तेरा तेरा हजार रुपये एकर आहे काढायला.
तेरा हजार रुपये एकर काढा काढायला हे लागत तेरा हजार रुपये काय राहत?
खरंय, त्यात ॲव्हरेज नाही या वर्षी शेतकऱ्यांना भेटलं. हॅलो,
बारा एक्केचाळीस.
बारा एक्केचाळीस. कुठला माल आपला?
तळेगाव.
तळेगाव रुई. बरं, बाराशे एक्केचाळीस रुपये. One thousand two hundred forty one rupees per quintal. गेले हो? किती गेले?
तेरा पंच्याहत्तर.
तेरा पंच्याहत्तर. कुठला आहे माल आपला? तळेगाव. ओके. तेराशे पंच्याहत्तर रुपये. One thousand three hundred seventy five rupees per quintal. कोणत्या बियाण्याचं आहे?
डबल पच्चीस.
नारळी डबल पत्ती. बरं, तेराशे पंचेचाळीस रुपये. बघू पुढं. काय भाव गेले माऊली आज?
अकराशे पाच.
अकराशे पाच रुपये. बरं, one thousand one hundred five rupees per quintal. अकराशे पाच रुपये गेलेले. बरं, काल लासलगावला होते का तुम्ही?
लासगावला.
काय गेला होता लासलगाव?
काल लासगाव गेला, पण काल याच्यापेक्षा तो माल थोडा चांगला होता.
चांगला होता. किती गेला तो?
तेराशे चाळीस.
तेराशे चाळीस. याच्यापेक्षा चांगला माल होता.
चांगला.
बरं, लासलगाव मार्केट चालू होता काल?
काल चालू होता.
ओके. अकराशे पाच गेले आज पिंपळगावला. काका आपले किती गेले?
तेराशे सहा.
तेराशे सहा. बरं, कुठला आहे माल?
कानडी, पाटोदा कानडी.
पाटोदा कानडी. तेराशे सहा रुपये. One thousand three hundred six rupees. कोणतं बियाणं आहे?
नारळी.
नारळी का? नारळी डबल पत्ती. बर, बघू पुढं. काय भाव गेले दादा?
अकरा नव्वद.
अकरा नव्वद. कुठला आहे माल आपला? वडारी भोई. बरं, अकराशे नव्वद रुपये. किती गेले होय?
बारा बावन्न.
बाराशे बावन्न रुपये. One thousand two hundred fifty two rupees. काय गेले काका? गोल्टा किती गेला? एक हजार पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
बरं, ओके.
कुठले तुम्ही?
आम्ही जोपूळ गेले.
नऊशे चौदा.
नऊशे चौदा. बर, गोल्टी नऊशे चौदा रुपये. कुठले?
भाटगाव.
ओके. हे किती जायले?
नऊशे काय गेली?
तुमचे का? बरं, बघू पावती. पावती ती आहे का? चौदाशे जाईल का? कुठला आहे माल? इसापूर. चौदाशे रुपये, one thousand four hundred two rupees per quintal. कोणतं बियाणं आहे?
नारळी.
नारळीचं आहे का? बरं बरं चौदाशे रुपये. सुपर क्वालिटी आहे. मालाच्या मालानं आज बाजारभाव नाही भेटला. चौदाशे रुपये. काय भाव गेले हो हे?
तेरा सव्वीस.
तेराशे सव्वीस का? कुठला आहे मला आपला?
साळसाना.
साळसाने. तेराशे सव्वीस. दोन दिवस अं, बंद असल्यामुळे फटका बसला आज ना?
हा ना मग.
भरपूर फटका बसला आज. शेतकरी नाराजच आहे आज सगळे. तेराशे सव्वीस जायले, जवळपास तीनशे ना मार्केट डाऊन झालंय.
हो, तीनशे रुपयाने मार्केट डाऊन झालं.
बरोबर. हे काय भाव गेले हो?
बाराशे साठ रुपये.
बारा साठ का? बर. One thousand two hundred sixty rupees. कुठला आहे मला आपला?
दरसवाडीचे
दरसवाडीचे आहे का? बरं. किती दिवस झाले ते कापून हे?
दहा दिवस.
दहा दिवस ना? आज डाऊन झालं. परवा होते का? परवा किती गेले ते?
तेराशे तीस.
तेराशे तीस.
तेरा तीस. बरं. आज बारा साठ गेले माऊली.
बारा एकाहत्तर.
बाराशे एकाहत्तर. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चाळीस पंचेचाळीस पन्नास एम एम साईज आहे. बारा एकाहत्तर. कुठला आहे माल?
दरसवाडी.
दरसवाडी. बघू पावती. बारा एकाहत्तर.